अंबाजोगाईचे रुग्णालय प्रशासन असो नाहीतर एसआरटीआर रुग्णालय प्रशासन, दोन्हीही कार्यालयात पाणी पुरवठा विभाग सांभाळणाऱ्या विभागाची फार मोठी जबाबदारी असते. मात्र हा या विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कोणी सांगणार? पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन लिकेजचा प्रश्न कायम असतो, त्याकडे या विभागातील कर्मचाऱ्याचे सतत दुर्लक्ष होते. मात्र हे पाणी रुग्णालय प्रशासन नगर परिषदेला पैसे देऊन विकत घेते. मात्र संबंधित विभागात कार्यरत कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे विकत घेतलेले पाणी सध्या लिकेजद्वारे वाया जात आहे. हे लिकेज आहे बी बिल्डिंगच्या पश्चिमेकडून वसतिगृह तसेच ब्लड बँकेकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला कंपाऊंडला चिटकून मोठे लिकेज आहे. गेली अनेक महिने झाले हे लिकेज असल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे लिकेजचे पाणी दोन्हीही वसतिगृहाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेने जाऊन रस्त्यावर पाण्याचा मोठा ढोस साचतो. त्यानंतर हे साचलेले पाणी खड्ड्यात वाहत जाते. पाण्याची एवढी नासाडी होते आहे. या रस्त्याने जाणारे येणारे शेकडो डॉक्टर दररोज ये जा करतात. विशेष म्हणजे या रुग्णालयात काम करणारे कर्मचारी आहेत. हे पाणी या येणाऱ्या जाणाऱ्या डॉक्टरांसाठी असूनही पाणी रस्त्यावरून वाहते. आपणही याच संस्थेचे एक भाग आहोत असे येणाऱ्या जाणाऱ्या डॉक्टरांना का वाटत नाही असा प्रश्न निर्माण होतो. हे पाणी वाया जात आहे, ते पाणी तुमच्यासाठी आहे. साधा एक फोन अथवा प्रशासनाला कोणालाही सूचना करावीशी वाटली नाही. प्रत्येक बाब डीन यांनीच बघायची का? तुमची काहीच जबाबदारी नाही का? असाही प्रश्न निर्माण होतो. साधे पाणी जरी असेल, प्रशासन महिन्याला किती पाणीपट्टी भरते ती एकदा पहा. आता तरी जबाबदार नागरिक म्हणून किमान रुग्णालय परिसरात होत असलेल्या नुकसानीची प्रत्येकाने प्रशासनाला सूचना करणे आपली जबाबदारी आहे, एवढे मात्र नक्की.